या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असतानाच दुसरीकडे सरासरी तापमानात वाढ होऊ लागल्याने उन्हाच्या झळा बसत आहे. त्याचा परिणाम म्हणून विहिरींनी तळ गाठण्यास सुरुवात केल्याने सरदवाडी धरणाजवळच्या पांगारवाडीत पिण्याच्या पाण्याची समस्या उग्ररूप धारण करीत आहे. परिसरातील गरजूंना मदत वाटप करत असताना येथील रहिवाशांनी पाण्याच्या समस्येचे भयान रूप कथन केले.
कोरोनाच्या लॉकडाऊनमुळे घरात बंदिस्त झालेल्या नागरिकांना उन्हाची झळ पोहोचू लागली आहे. अचानक बदलत्या तापमानामुळे अवकाळी पाऊस पडत असल्याने हवामानात बदल होत आहे. या तीव्र उन्हामुळे अनेक ठिकाणच्या विहिरींनी तळ गाठण्यास सुरुवात केली आहे. याचेच भयान उदाहरण सरदवाडी परिसरातील पांगरवाडी येथे बघावयास मिळाले. शहरातील सामाजिक संस्था या ठिकाणी मदत देण्यास पोहोचले असता तेथील महिलांनी लांबून तीव्र उन्हात घोटभर पाण्यासाठी लांब भटकंती करताना दिसून आल्या. त्यावेळी त्यांनी पाण्याची भयान परिस्थिती एस एन समोर मांडली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
खाली पाणी आणि आम्ही द्यायचं द्यायचं म्हणते ना, आम्हाला पाणी सुद्धा देते नाही लोक आणि मत घेऊन घेऊन जात्या.
मोऱ्यांचे माणसं पाणी ते मोऱ्यांचे मोऱ्यांचे पाणी आणतात.
हा, तर सरदवाडी पांगरवाडी एरियात राहतो आणि आम्हाला आहे ना दूषित पाणी येतं. बाकीकडे विहिरीकडे पाणीला जावं तर ती लोक शिव्या देत्या, पाणी घेऊ देत नाही. पाणी मंजूर होऊन काही वेळच झालंय पण ते देत नाही.
गेल्या हो, मग आम्ही काय करायचं? पाणी मंजूर मंजूर होऊन आलं ते पाणी सुद्धा आम्हाला देती नाही.
ते शिव्या देते, एक एक किलोमीटर होऊन पाणी व्हायला लागत आहे.
मग आम्ही कुठं हिंडायचो पा हांडे घेऊन?
पाणीच नाही बाबा, आम्हाला लय लांब जायला लागत पाण्याला. हे असं आज दोन चार किती वर्षापासून इकडं पाण्याला जाय, तिकडं पाण्याला जाय. इकडं म- कुणी मोठी चालू झाले तरी पाणी भरून देते नाही, हांडे फेकून देत्या. आणि इकडं जावं तर इकडं बंधाऱ्याचं पाणी राहतं, मग काय करायचं? लेकरा बाळांना पाणी पाजावं तर मग आजारी पडायचे काम झाले. आज तर परत हा रोग सुरू झाला, त्या रोगाचे येणे अजून बेव झालंय.
इथं घरकुलं येऊन सुद्धा परत गेले, ते म्हणते हे डॉक्युमेंट पाहिजे. आता आमच्या कोणते डॉक्युमेंट राहतील? हा, आम्हाला काही प्रूफ तर भेटलं पाहिजे.
जागा स्वतःच्या पाहिजे,
या वर्षीच भेटलं, या नंतर याच्या अगोदर काहीच नाही.
स्वतःच्या जागा सुद्धा देती नाही.
घरकुल येऊन परत गेले. हा, इथं काही प्रूफ पाहिजे ना आम्हाला.
आता काय घरपट्या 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 भरल्या आम्ही, अजून त्याचं काहीच नाही.
ते म्हणते हे डॉक्युमेंट आणा, ते आणा, कुठून आणायचे? आम्हाला जर भेटले तर देऊ ना आम्ही. हा हा ना.
कच कच घरपाट्यांचे पैसे घेते आमच्याकडून.
घरपट्ट्या घेत्या
आता हे पाणी मंजूर झाले, एवढ्या दिवसात यायला पाहिजे. दोन वर्ष होऊन गेले त्याला. हा,
घरपट्टी मस्त कोणा
सगळं.
ते आता तुम्ही असं तसं बाहेरचे येऊन नाही तुम्हाला
तुम्हाला उठून देऊ, असं करू तसं करू.
हा डायरेक्ट दम देते आम्हाला.
उठून देऊ मी असं म्हणते.
आता आम्ही गाय
माझे तर डायरेक्ट पंधरा हजार
हा,
गरीबाईनी कुठं जायचं?
रुपये गेले.
यांच्या रेशन कार्ड काढायला गेले ते म्हणते इकडला प्रूफ आणि तिकडे कुठून आणायचे प्रूफ आम्ही?
हे पंधराशे रुपये, पंधराशेच ना, दोन हजार,
हा
हा
दोन हजार पाचशे
म हा दोन हजार
हा ना,
मी भरले.
पाचशे. नाही नाही, तुम्हाला उठून द्यायचंय, तुम्हाला उठून द्यायचंय.
मिळतोय. हा तेच ना.
म्हणजे आता गाय गरीबाईनी कुठं.
हा, महेंद्र हांडे.